केला जातोय क्वार्टर फायनल साठी एक नंबर तासावली गाडी श्री प्रसन्न प्रसन कार्तिके अजय जाधव बाब्या ही गाडी यांनी पळाली नाही त्यामुळे त्याही गाडीला उत्तेजनात बक्षी देऊन सन्मान होईल त्यामध्ये फायनल मध्ये एकूण सात गाड्या पळाल्या त्यातल्या तीन गाड्या बाद झाल्या लॉबी टच झाल्या त्यातली पहिली गाड्या तास क्रमांक दोन वर दोनु धावलेली गाडी जय जीवनदाय आई प्रसन्न कुमारी संजय सर पिंपलास पिंपला अण्णा पवार राख यांचा घरचा आणि हियाही गाडीला देऊन सन्मानित केलं जाईल तिसरी गाडी या ठिकाणी फॉल क्रमांक आठ वर धावलेली गाडी अॅडव्होकेट गणेश दादा पाटील यांचा लाडका सरजानी पंढरपूर एक्सप्रेस बब्या या ही याही गाडीला बक्षी बक्षीस सन्मान होईल या ठिकाणी चौथी गाडी उत्तेजनाचा बक्षाची मानक ठरली तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री गणेश कृपा देवी प्रसन्न स्वर्गीय रामचंद्र पाटील श्री निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक धर्मराजा ग्रुप तानाली भिवंडीकरांचा भवानी शंभू ही गाडी लॉबिटर झाली त्यामुळे त्याही गाडीला उत्तेजनाचा बक्षी देऊन सन्मानित केलं जाईल आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मान भटकवला चौथा क्रमांक भटकवला तास क्रमांक तीन झालेली गाडी गोट्या माने बाप आंबेडकर आणि गाडीचा चौथा क्रमांक लाभ तीन नंबरचा मान भटकवला तात क्रमांक सहा वर दौडील गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरेश्वर जगन भडके दादा सरकार रुईगल पनवेलकरांचा घरचा असाच पक्ष आणि अर्जुन ही या गाडीचा तिसरा क्रमांक लाभ दोन नंबरचा दो मान भटकवला तास क्रमांक चार ओवर झाली गाडी आर डी ग्रुप गाडीचा द्वितीय क्रमांक आला आणि क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान भटकवला तास क्रमांक पाच ओव्हर गाडी श्री प्रसन्न उर्मिला उर्मिलाताई माणिक साई गायकवाड मथुरा चिंचाळेकरांचा चिंजाळेकरांचा राजानी साई या गाडीचा एक नंबर आला विजेता गाडी मालकाचं चाहताचा चा हार्दिक अभिनंदन आणि आज या ठिकाणी सुंदर असा फायनलचा फेरा सुद्धा संपन्न झाला पावणे चार वाजता फायनलचा फेरा पळून आला आणि या फायनलचा निकाल घोषित केला जातोय आजच्या या फायनल मध्ये एकूण आठ गाड्या पळाल्या त्यामध्ये दोन गाड्यांनी या ठिकाणी तास सोडली त्यामुळे त्या दोन गाड्यांना उत्तेजना तर बक्षीस दिलं जाई आणि दोघांना बक्षीस आणि ढाली साडी चिट्ट्या जा टाकल्या जातील त्यातली आहे तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसाद पलवान दत्ता मोठे हिंद केसरे पलवान निनेश दादा काळे यांचा जलवा आणि नंदेश्वरकरांचा आदत किंग पुष्पराज सुंदर अशी गाडी पळाली ज्या गाडीनं या ठिकाणी आजच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये लक्ष वेधून घेतलं कारण त्यामध्ये पळाला आदत आणि ओपनच्या मैदानाला फायनल साठी पात्र झाला जय हनुमान प्रसंगे नंदेश्वरकरांचा आदत किंग पुष्पराज पाला आणि त्याच्याबरोबर हिंद केसरी परवार निलेश दादा काळे बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव छत्रप संभाजीनगर यांचा या ठिकाणी जलवा पाला जलवा आणि पुष्पराज आजच्या मैदानातील उत्तेनार्थ क्रमांकाचे मानकरी दुसरी गाडी उत्तेजनाचे मानगर ढरले तास क्रमांक सात वरवलेली गाडी श्री प्रसन्न पाटील कले डोणकरांचा पिस्टल सेट या ही याही गाडीला उत्तेजनात बक्षी देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल सुंदर अशी गाडी पाहली गुरुदेव दत्त प्रसन्न त्रिशा शहाजी दबडे पाटील कलेडोनकर यांचा पिस्टल सेट आणि त्याच्याबरोबर पाहला कुमारी तनिष्का राजे घाडगे मरुम आबा खिलारे यांचा सैतान सैतान आणि सेट आजच्या या चिंचाई केसरी मैदानातील दुसरे उत्तेर्थक क्रमांकाचे माझे केसरी भाऊ आणि देऊ या सभेलगाड्यांना जंगी सोळा आणि सहाव्या क्रमांकाचा मान आता तास क्रमांक एक वर धावली गाडी हा एकविरा प्रसन्न सूर्य रामदास चढवाडी कुमारी आर्या मिलिंद चढवाडी सावकार गुप कोजगाव अंबरनाथ ही या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाडली एकवेरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोजगाव अंबरनाथ आणि विठ्ठल डायवर बुटकरांचा भुंगा पाहला ध्रुवा कना शेठ पाटील यांचा शॉर्टगन मेहरबान पाहला मेहरबान आणि भुंगा आजच्या या चिंचाळी केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मान भटकवला पाच नंबरचे मानकर धरले तास क्रमांक तीन वर धवली गाडी श्री सेवागीर व्यसन कुमारी आर्या सुजित जगदाळे पुसेगाव कुमार आरव सचिन माळवे झरे ही या गाडीचा पाचवा आला सुंदर अशी गाडी पाली सेवागीर व्यसन कुमारी जगदाळे जगदाय ज्वेलर्स पुसेगाव देवान शमित पाटील सुपने आणि पी आशिष पाटील तोंडरे पणवेल यांचा बाजीराव पाल आणि तिच्याबरोबर आरव सचिन माळवे झरे आणि अभिषेक जितेकर दापोली पारगाव यांचा घाट्या घाट्या आणि बाजा आजच्या या चिंचा केशरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मान भटकवला चौथा क्रमांक भटकवला तास क्रमांक पाच वर गाडी नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस एस के पाटील वाणेवाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस यस के पाटील वाणेवाडी नगराध्यक्ष आकाशकाका माशिरास भारत ऑलकुंदे निमगाव आणि महेशा वावरे यांचा बल्मा या ठिकाणी साई पाल आणि त्याच्याबरोबर शरण्या दीपक लवठे दादासाहेब दगडू देवरकर निंबवडे यांचा ज्युनियर बलमा पाला बलमा आणि साई या भव्य आणि दिव्य चिंचाई केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी एक सुंदर आणि पारदर्शक मैदान या मैदानातला तीन नंबरचा मानकरी ठरला तृतीय क्रमांकाचा मान पटकावला आज क्रमांक सहा वर रौडली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिला ताई गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे ही या गाडीचा तिसरा क्रमांक अशी गाडी पाळाली श्री सिद्धनाथ प्रसन्न सहभागी होती उर्मिला ताई गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे यश बापूशेट आंबेकर वड़की आणि कुमार अवतार पवार अंबर जालना यांचा हिंद केसरी अर्जुन पाला आणि त्याच्यासोबत सिंगम पाळाला अर्जुन आणि सिंगम आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन नंबरचा मानकरी राशी तटीची लढत झाली क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक चार वर गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर तेजस मार्ती खोमने कोराळे या गाडी दुसरा क्रमांकाला गाडी पाळी जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर संदीबाई माळी भोपर तेजस मारुती खोमणे कोराळे आणि शिवम मगर धारपुडी यांचा हरण्या पाल आणि तिच्या जिओ अनुजा नितीन आबा सेवा हडपसर कुमारे रिया प्रदीप गीते वसंत गीते कात्रबगाव बदलापूर आणि ग्रुप झरेकरांचा पाखऱ्या पाखर्या आणि हरण्या आजच्या या चिंचाले केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं सुंदर असं मैदान नवरात्रोत्सव श्री या रामा देवे आयोजित केलेला भव्य आणि सार यांचा जंगी मैदान शिव स्वराज युवा प्रतिष्ठान चिंचाळे आयोजित हो व स सा माणिक साहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं मैदान आणि या मैदानातला चिंचाळे केसरी मैदानातला एक नंबरचा मान एक नंबरचा मानकर ढला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट पनवेल गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर अशी गाडी पाहिली आई एकविडा प्रशांना अरुण पाटील नाना प्रधान घोट जगदीश कोळी एकनाथ पाटील घोट पणवेल यांचा या ठिकाणी सर्जा पाहला आणि तिच्यासोबत अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप आदित्य डेव्हलपर्स कारुणकरांचा चिक्या पाहला चिक्या आणि सर्जा आजच्या पहिल्या पर्वातील चिंचाळे केसरी मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेता सर्व गाडी